अगं बाया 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 बाया, काय झालं?
अगं काय झालं?
कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई.
सगळ्यांना नमस्कार. एवढं पेशंटली तुम्ही थांबलात आत्तापर्यंत आणि कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत एकदम पेशंटली राहिलात, त्याच्याबद्दल धन्यवाद. हा सिनेमा आपण जे इतर सिनेमे करतो त्यासारखा नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल. अरविंद सरांचं जे बेसिक इंटेन्शन होतं त्यावरती हे सगळं पुढं हे जग निर्माण झालेलं आहे. आणि त्यांचा थॉट, त्यांचं इंटेन्शन इतकं निखळ होतं की त्यांना कचरा आणि कचऱ्याची समस्या आणि कचरा कामगार ह्यांच्याबद्दल काहीतरी ठामपणे बोलायचंच होतं. आणि जसं प्रत्येकजण सुरुवात करतो तसं सुरुवातीला जी ऊर्जा असते ती असं मला अरविंद सरांमध्ये कुठेतरी जाणवली माझी, मी सुरुवात करत असतानाची. आणि मला असं वाटतं की सगळ्यात सिम्पल जी गोष्ट असते ती सगळ्यात ॲब्सोल्यूट असते. म्हणजे आपण खूप कॉम्प्लेक्स सिनेमे बघतो, खूप कॉम्प्लेक्स गोष्टींच्यामध्ये हात घालतो, पण साधी गोष्ट जी आहे ती कुठेतरी इतकी महत्वाची असते आणि तीच पाठीमागं राहते. म्हणजे आपण स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा असंच करतो की आपण हा उद्या साफ करू ना, की जे आहे इझिली अवेलेबल ते ग्रांटेड होतं आणि मग त्याचा एक डोंगर साचतो कचऱ्याचा आणि मग आता त्याला बेसिक पासून त्याच्या रूट कॉज पर्यंत जाऊन ती रेक्टिफाय करायची वेळ येते. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाची नाही तर जगात ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि आता ती पाळी आली आपण की त्या बेसिक आपल्या घरातला हाताला सुद्धा सवय लावायची, ओला सुका करायची. आपण असं म्हणतो हा आम्ही करतोच, पण ती बऱ्याचदा होत नाही आणि ती तिथून सगळी सुरुवात होते. आणि इतक्या महत्वाच्या विषयाला इतक्या थेट आणि सरळ भाषेत मांडायचा प्रयत्न केलाय सरांनी. आणि मला ज्यावेळेला विचारणा केली मला एकही कारण वाटलं नाही न करायचं, उलट असं वाटलं की माझी जबाबदारी आहे की असा विषय आणि ही समस्या आणि ह्याच्याबद्दल भाष्य करणारी एक निखळ कलाकृती, त्याचा मी भाग व्हावं. आणि अत्यंत जेन्युइनली, अत्यंत प्रामाणिकपणे अख्ख्या टीमनी ह्याच्यावर कष्ट केलेत आणि तेच आत्ता दिसत आहेत. अत्यंत जेन्युइनली सगळ्यांनी तिथं आपला जीव ओतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि फिल्म तितकीच थेट आहे जितकं थेट हे भारूड आपण बघितलं किंवा लोक कला ज्या आपल्या जितक्या थेट असतात तितकीही थेट आहे. आणि असं काही करायला मिळत नाही आणि असं महत्वाचंही काय फार नसतं ते म्हणण्यासारखं बऱ्याचदा. सो मला असं वाटतं की ह्याचा गाभा जो आहे तो फार महत्वाचा आहे आणि ह्याचं इंटेन्शन आहे ते फार प्युअर आहे. आणि त्याच महत्वाच्या फिल्मला तुम्ही तुमच्याद्वारे ती पुढं सगळीकडं त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि मी एक याचा छोटासा भाग आहे आणि मी माझा मनापासून प्रयत्न केलेला आहे. तर आता ती इथून पुढे तुमच्यावर सोपवतो. Thank you so much.
वर्षानुवर्ष काम करतात ते, धरती माताची सेवा करतात ते, त्यांच्यावर आधारित एक हे गीत आहे. त्याचे बोल असे आहेत: कचऱ्याची सात जीवा मळकट हात, कचऱ्याची सात जीवा मळकट हात, जुनं झालं सारं काही नकोही घरात. आपण काय करतो, आपलं घर स्वच्छ आहे, बाहेर फेकलं कुठं का पडणार ते. ओल्या सुक्या उकिरड्यात जाती दिन रात, ढिगाऱ्यात शोधती नशिबाची कात. धन्यवाद.